काझड शिंदेवाडी मैदानाचा गट क्रमांक 20 सुटला आणि या गट क्रमांक 20मध्ये आज पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल पळताना दिसेल. मी कालच अपडेट दिली होती, या गटात आपल्याला कॉकटेल पळताना दिसला. गाडीवरती होते सनी ड्रायव्हर. तर गटाला नक्की काय घडलं, तर निकाल रेषा जशी जवळ आली तशी तीन गाड्यांमध्ये लढत झाली. या लढतीचा निकाल कोणी घेतला, तर मित्रांनो जी साईडच्या फाटीवरती गाडी आहे ती सुद्धा चांगली टॉपची गाडी आहे, त्या गाडीने निकाल घेतला आणि कॉकटेलची आणि साईडच्या गाडीने चांगली टक्कर दिली होती, परंतु या गाड्यांची आज गटालाच हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच कॉकटेल कमबॅक करेल. मित्रांनो, हार जीत हा खेळाचा भाग आहे, परंतु जी गाडी विजयी झाली तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच आज वेगाचा शेवट सर्जा, सुंदर बॉस, शाकीरभाईंचा सम्राट असे टॉपचे नंदी मित्रांनो गटपास झालेत. नवीन चेहरे देखील गटपास झालेत. तर कॉकटेलला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसंच आपला बकासूर कधी पाळणार, तर गट येत्या 24 तारखेला सातेवाडी भव्य दिव्य जुने आणि पारंपरिक मैदानात 100% आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.